रामकृष्ण हरी. तर आज आपण काळ्या वाटाण्याची आमटी करणार आहोत. काळे वाटाणे चार ते पाच तास भिजत घातले होते. नंतर पाच ते सहा शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. त्याला लागणारं साहित्य बघूया. कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि आपलं ओल्या नारळाचं वाटण आणि घरगुती मसाले, तिखट, हळद, हिंग, जिरं, मोहरी आणि कांदा लसूण चटणी. आता आपण इथे दोन चमचे तेल घेतलेले आहेत. मोहरी जिरं घातलेलं आहे, तुम्ही बघू शकता. कांदा चांगला भाजून घेतलेला आहे आणि आता आपण टोमॅटो घालणार आहोत. टोमॅटोसुद्धा चांगला भाजून घेऊया आणि आता जे मसाले आपण घेतलेले ते ह्याच्यात ॲड करणार आहोत, ते पण आपण ह्याच्यात टाकूया. ते टाकून झाले की व्यवस्थित भाजून घ्यायचे. भाजून झाल्यानंतर त्यात वाटण घालायचं आहे. वाटणसुद्धा चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला भाजायचं आहे आणि एक दोन मिनटं झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून वाफ येऊन तेल सुटणार. तर तुम्ही बघू शकता इथे वाटणाला चांगलं तेल सुटलेलं आहे. आता आपण जे वाटाणे शिजवलेले ते ह्याच्यात ॲड करणार आहोत आणि ह्याला पाच ते सात मिनटं एक चांगली उकळी येऊन देणार आहे. उकळी येऊन झाली की आपली आमटी रेडी. तुम्ही बघू शकता किती सुंदर कलर आलेला आहे आमटीला.